लातूरच्या तावरजा नदी पुलाजवळ सात वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळला. खून की नरबळी? लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील लातूर शहरापासून जवळच असलेल्या पेठ गावाजवळ असलेल्या तावरजा नदीच्या पुलालगत सिमेंट कॉन्क्रीटमध्ये अर्धवट अवस्थेत पुरलेला सात वर्षाच्या मुलाचा मृतदेह पेठ गावच्या पोलीस पाटलाला सतरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही माहिती मिळताच औसा पोलीस व लातूर ग्रामीणचे पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले आणि त्यांनी घटनेचा पंचनामा करून सदर मुलाचा मृतदेह उकरून लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवला. मयत मुलाची ओळख अद्याप पटलेली नाही. सदरची घटना खून आहे की नरबळीचा प्रकार आहे हे शव शवविच्छेदन अहवाल आणि तपासानंतरच कळेल. लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे यांच्याशी संपर्क साधला असता शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच सगळे काही स्पष्ट होईल असे त्यांनी सांगितले.